शिवरायांच्या जयंतीनिमित्त शंभूराजे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने शिवछत्रपती चषक बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शंभूराजे बहुउद्देशीय संस्था, श्री रामराव शिंदे मित्र परिवार व सोलापूर चेस अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मान्यतेनं आयोजित करण्यात आलेल्या शिवछत्रपती चषक बुद्धिबळ स्पर्धेत खुल्या 12 ते 8 वर्षाखालील गटात 18 आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडूंसह सोलापूर शहरासह पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, अक्कलकोट, माढा, माळशिरस, धाराशिव आदी गावातील 183 खेळाडूंनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. पहिल्या फेरीत अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय खेळाडू मानस गायकवाड, आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त विजय पंगुडवाले, चंद्रशेखर बसारगीकर, बार्शीचा शंकर साळुंखे, प्रसन्न जगदळे, दत्तात्रय गोरे, स्वराली हातवळणे, अमित मुदगुंडी, प्रज्वल कोरे यांनी खुल्या गटात विजय सलामी दिली. तर 12 वर्षाखालील गटात वेदांत मुसळे, सानवी गोरे, श्रेयस कुदळे, पृथा ठोंबरे, मनस्वी क्षीरसागर यांनी देखील आकर्षक विजय मिळवले. तसंच 8 वर्षाखालील गटात देखील नियान कंदीकटला या उदयोन्मुख खेळाडूंसह जिल्हा परिषद शाळेतील अंशुमन गायकवाड, सिद्धांत कसबे, संस्कृती चंदनशिवे, पंचशीला शिंदे यांनी देखील उत्कृष्ट खेळ करत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. दरम्यान स्पर्धेचं उद्घाटन सोलापूर जिल्हा प्राथमिक पतसंस्थेचे चेअरमन तानाजी गुंड व महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामराव शिंदे यांच्या लढतीनं झालं. यावेळी बार्शीचे दत्तात्रय गोरे, राजन ढवण, उमाजी जाधव, राजेंद्र सूर्यवंशी, नीलम उपाध्ये, आंतरराष्ट्रीय पंच व संस्थेचे सचिव सुमुख गायकवाड, अतुल कुलकर्णी, उदय वगरे, रोहिणी तुम्मा, यश इंगळे, पद्मजा घोडके यांची प्रमुख उपस्थिती होती.